नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. उमराणे येथे कांद्याला भाव मिळाला आहे एक हजार पाचशे ते पाच हजार तीनशे, सरासरी चार हजार पाचशे रुपये. कोपरगाव दोन हजार ते पाच हजार सातशे, सरासरी चार हजार आठशे पन्नास. सटाणा एक हजार तीनशे ते सहा हजार, सरासरी पाच हजार चारशे पासष्ट. कळवण दोन हजार दोनशे ते सहा हजार एकशे पाच, सरासरी पाच हजार तीनशे पन्नास. लासलगाव दोन हजार सातशे ते पाच हजार सहाशे, सरासरी पाच हजार. कल्याण सहा हजार पाचशे ते सात हजार, सरासरी सहा हजार सातशे पन्नास. संगमनेर एक हजार पाचशे ते पाच हजार पाचशे, सरासरी तीन हजार पाचशे. पिंपळगाव बसवंत दोन हजार चारशे ते सहा हजार सातशे, सरासरी पाच हजार चारशे. कोल्हापूर एक हजार ते पाच हजार आठशे, सरासरी दोन हजार सहाशे. छत्रपती संभाजीनगर तीनशे ते तीन हजार पाचशे, सरासरी एक हजार नऊशे. सातारा एक हजार पाचशे ते सहा हजार पाचशे, सरासरी चार हजार. लासलगाव विंचूर एक हजार पाचशे ते चार हजार आठशे पंधरा, सरासरी तीन हजार सहाशे पन्नास. देवळा एक हजार तीनशे ते चार हजार दोनशे पासष्ट, सरासरी तीन हजार सातशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.